आताच आलेल्या प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्रात शिवसेनेच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजवणारी गोष्ट समोर आली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष, युवासेना जिल्हाध्यक्ष व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसमवेत गडचिरोली जिल्ह्यातील असंख्य शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिला आहे. सदर धक्कादायक बाब गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यात पक्ष कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत समोर आली असून शिवसेनेच्या राजकीय वर्तुळात वादळ आलं आहे. शिवसेना कार्यकाळात संपूर्ण महाराष्ट्रातील आजवर न घडलेली घटना घडलेली असून शिवसेना संपूर्ण जिल्हा कार्यकारिणीने राजीनामा देणे ही महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील राजकीय पक्षात घडलेली ही पहिली धक्कादायक घटना शिवसेनेच्या नशिबी आली आहे. यामुळे शिवसेना पक्षात मोठा विस्फोट झाला असून पाहुयात आता झालेल्या पत्रकार परिषदेत सुरेंद्रसिंग चंदेल व चंदूभाऊ बेहरे काय म्हणतात ते.
पदाचा राजीनामा देऊन राहिलेलो आहे माननीय आमच्या पक्षप्रमुखांकडे. आज फार मोठ्या म्हणजे दुःखद अंतकरणाने म्हणजे फार म्हणजे असं वाईट वाटत आहे की बा ह्या गोष्टी घडत आहेत. आज नगर परिषदची निवडणूक आहे आरमोरी येथील आणि आरमोरी नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व पॅनल तयार केलं, परंतु काही कारणामुळे पक्षाची एबी फॉर्म न मिळाल्यामुळे आम्ही सर्व मंडळी अपक्ष सतराच्या सतराही ठिकाणी जागा लढवून राहिलो. या ठिकाणी युवा सेनेचा जिल्हा प्रमुख चंदू बेहरे आहे. आज आज युवा नेतृत्व आहे आणि यांच्या टीमने गेल्या चार वर्षापासून चार ते पाच वर्षापासून समोर नगर परिषद आपली यावी, आरमोरीमध्ये बसावी, शिवसेनेची बसावी या मताने त्याने खूप तयारी सुरू केली. त्याच्यासोबतच्या सर्व टीमने केले. प्रत्येक शाखेमध्ये त्यांनी चांगले शेतकऱ्यांना स्प्रे पंप वाटप, लोकोपयोगी गोटी गोरगरीब जनता असेल त्यांच्यावर अन्याय होत असेल त्यासाठी स्वतः धावून जाणे, आरोग्य सेवा पुरवण्यासाठी धावून जाणे असे सर्व कार्य केले आणि एक चांगलं संघटन या आरमोरी शहरामध्ये वाढवलं. आणि आज या युवा नेतृत्वाकडे आरमोरी शहरवासियांचा सुद्धा लक्ष होतं की बा म्हणजे आज चला एक चंदू बेहरे आणि याच्या टीमच्या नावाने, शिवसेनेच्या नावाने आपल्याला एक चांगला इथे एक संघटन मिळालेलं आहे, उद्या आपला आरमोरीचा चांगल्या पद्धतीने विकास होईल असा लोकांची पण मनोभावना झालेली होती. परंतु आज जर आज आम्ही हा युवा युवा नेतृत्व आहे हा समोर कायम राहावा, कायम टिकून राहावं आणि आरमोरी शहराचं नाव यांनी लौकिक करावं यासाठी म्हणून आम्ही आज गेल्या चार वर्षापासून मेहनत करत असल्यामुळे आम्ही सर्व पदाधिकारी चंदू <coughs> युवा सेना प्रमुख चंदू बेहरे यांच्या पाठीशी आहोत. म्हणून आम्ही उद्याची ही जी निवडणूक आहे आम्ही अपक्षपणे लढवत आहोत.
ताज्या अपडेट आणि घडामोडीसाठी D R D news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा D R D news.